नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.
नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आज.
नमस्कार, My TV Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज कोठला या ठिकाणी आलो आहोत. आज अ, मोहरम अ, आपण इथं इथले मुजावर आहे, अ, ते मुजावरशी आपण बोलणार आहोत. अ, जे आज मोहरमची चांदरात आहे मोहरमची, तर अ, मोहरमचे काय आहे वैशिष्ट्य ते सांगा.
चांद्र. मोहरमची वैशिष्ट्य अशी आहे की अ, आपले जे अहमदनगरचे जे संस्थापक होते अहमद निजाम शाह यांनी हे चालू केलं होतं सन पंधराशे सत छत्तीसमध्ये. त्याला क कमीत कमी पा पावणे पा पाचशे वर्ष कमी कमी त्याला आता सं संपलेले. हे जे वस्तू आहे हे त्यांनी करबलातून आणले होते. हे जे सवारी बसते आणि पाठीमागचे जे पाच आलम आहे ते त्यांनी करबलातून आणले होते आणि मग ते त्या त्यापासून त्यांच्या काळापासून हे असंच मनावला जातो. मोहरम दहा दिवस असा असतो. दोन तारखेला चांद तार चांदरातला कुदाली असतो. मग दोन तारखेला पाठीमागचे पाच आलम बसतात आणि मग पाच तारखेला पूर्ण ताबूत जे आहे, सवारी ज्याला म्हणतात, ते बसवतात पाच तारखेला. मग सहा आठ सहा सात आठ आणि नऊ हे चार दिवस भाविकांची जे हे असते, लोकांची चादरे असते, भाविकांची जे मन्नते असते, बाग वगैरे जे पण असते ते इकडे येतात, आपले मन मनस उतरतात आणि मग हे ज्या दर्शन करून जातात. मग नऊ तारखेला रात्री बारा वाजता कतलची रात म्हणतात. पूर्ण शहरमध्ये सवारी जे आहे हे गस्त करून रात्री बारा वाजे उठतात आणि मग सकाळी परत येतात. दहा तारखेला त्याला अशोरा म्हणतो आणि अशोराच्या दिवशी परत सकाळी बारा वाजता सवारी उठणार, पूर्ण गावमध्ये गस्त करून दिल्ली गेटातून बाहेर निघून सावळी जे गाव आहे तिकडे जाणार. तिकडे एक बावडी आहे, ते सवारी तिकडे थंडी होणार आणि मग परत आपल्या इकडे येऊन ते संपणार.
तर आपला महाराष्ट्रामध्ये का इंडियामध्ये हा कितवा नंबर लागतो मोहरमचा?
तसं सांगितले तर हे जे मोहरम आहे ऑन रेकॉर्ड जे आहे हे नगरचा अ, अव्वल नंबरचा असायला पाहिजे. पण ते ना याचं काय आहे, याला गव्हर्नमेंटचं पण काय हे नाही आहे, याचं ध्यान नाही आहे गव्हर्नमेंटचं आणि लोकांना पण माहिती नाही आहे. हे जे इमाम आहे. हे पंधराशे छत्तीसमध्ये बनवलेलं आहे आणि आपण बघितलं ते लखनौ आणि ते हैदराबादचे मोहरम आहे. तर याच्या नंतर कमीत कमी श शंभर किंवा दीडशे वर्षानंतर इकडे चालू झालेले आहे. तर जसं बघितलं आपण, ऑन रेकॉर्ड बेगम नगरचे मोहरम आहे. हे न- इंडियामध्ये एक नंबरचे आहे.
सर, आपण माय टी व्हीला मराठी चोवीस तासला माहिती दिली त्याबद्दल.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.